नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अर्थात संक्रांत आहे आणि म्हणूनच एका सुंदर इव्हेंटला आम्ही आलेलो आहोत आणि तिथे तुमचे लाडके सागर मुक्ता आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि मुक्ता नव्याने भेटते आपल्याला. स्वरदा एकतर पुन्हा एकदा आली आहेस मराठी मालिका करण्यासाठी आणि मुक्ताचा रोल करते. काय वाटतं, शूट सुरू झालं, एकंदरीत कसा प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतोय? धाकधूक आहे थोडी?
अ, धाकधूक तर फॉर शुअर आहे, कारण पहिल्यांदा मी ऑन स्क्रीन म्हणजे अ, आईचं पात्र साकारते, त्यामुळे अ, माझ्यासाठी ही खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे. अ, खरं तर अ, पहिल्यांदा आईची भूमिका साकारणं it's not an easy job. त्यामुळे मला माझ्यासाठी हे चॅलेंजिंग आहे आणि इंटरेस्टिंग पण आहे. त्यामुळे मी अ, ही संधी साधली आणि स्टार प्रवाहाबरोबर जोडले गेले, त्यामुळे ही अजून एक it was like cherry on the cake. अ, माझ्यावर विश्वास टाकला स्टार स्टार प्रवाहाने, त्यामुळे thank you so much for that. आणि प्रेक्षकांची पण ॲक्च्युली कमेंट्स जे आहेत किंवा त्यांची त्यांचा जो प्रतिसाद आहे तो पण खूप छान आहे. ते व्हेरी सपोर्टिव्ह. त्यामुळे मला अजून एक जरा हायसं वाटलं, कारण प्रेक्षक माईबाप कधीही डिसअपॉइंट करत नाहीत for sure. So yeah, I am really looking forward to it.
नवीन मुक्तासोबत मैत्री झाली, आधी ओळख होती का पहिल्यांदा एकत्र भेटलाय?
अ, आधी ओळख नव्हती आमची, पण ऑब्व्हियसली आत्ता इथेच आमची ओळख झाली आणि मजा येते. आत्तापर्यंत जे आम्ही शूट करतोय, अ, मजा येते, चांगले सीन्स होत आहेत आमचे आणि एकंदर अ, जसे ही आमच्या पूर्ण कोळी कुटुंबात फिट झाली आहे अ, तीन चार दिवसातच, अ, चांगली गोष्ट आहे आणि सगळ्यांनी खूप अ, एकत्र येऊन सीन करण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत, अ, तर I hope की इथून पुढे अशाच पद्धतीने चांगले सीन करण्याचे प्रयत्न करू आम्ही.
बरं स्वरदा, एकतर अ, तसं म्हणायला गेलं तर एक मालिका केलीच आहेस तू, पण ती थोडीशी ऐतिहासिक अ, मालिका होती. हे हा जेव्हा रोल आला तेव्हा काय एकंदरीत एकतर पुन्हा एकदा मराठी प्रेक्षकांसमोर यायचं आहे, कशा प्रकारचा रोल मग स्वीकारायचा? खूप वर्षांनी आल्यानंतर पुन्हा एक थोडंसं असतं ना की सिलेक्टिव्ह व्हावं लागतं, सो काय ठरवलं होतंस हा रोल स्वीकारताना?
अ, खरं तर सिलेक्टिव्ह असं नाही, कारण अ, एक आर्टिस्ट म्हणून, एक ॲक्टर म्हणून जेव्हा आपल्याला एक संधी मिळते ना, की तुमचं काम लोकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचं आहे, तेव्हा ही एक संधीसुद्धा इनफ असते. मग त्याच्यात खूप विचार केला तर मग कदाचित ती चांगली असेल तरी मग मुकते, अ, जी मला नव्हती घालवायची. आणि स्टार प्रवाहाबरोबर अ, स्टार प्रवाहाबरोबर अ, काम करण्याची संधी होती, सो मला ती पण नव्हती मिस करायची. आणि प्लस आईचं अ, आईची भूमिका असल्यामुळे ती मला अगदीच चॅलेंजिंग होती माझ्यासाठी. So that's why I wanted to do this show.
पण रिप्लेसमेंटची कुठेतरी थोडीशी भीती वाटते?
अ, नाही, कारण तुम्ही एक कलाकार असता. तुम तुमची एक जर्नी असते. You join a show, you leave a show, it's a process आणि त्या प्रोसेसमध्ये आपण आपलं प्रामाणिकपणे काम करतो हेच इनफ आहे.
बरं, संक्रांत आहे, सो संक्रांतीनिमित्त तुझी तर माझ्या मते रिअल आयुष्यामधली पण पहिली संक्रांत असेल, सो त्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल स्वरदा मला, काय अ, यावेळची तयारी झाली आणि वेळ द्या द्यायला मिळालाय तेवढा?
हो. <laughs> अ, तेवढा नाही ॲक्चुअली. मला निघता निघता जायचं, अगं तुझी साडी घ्यायची, तुझ्या हलव्याचे दागिने घ्यायचे. म्हणलं अगं थांब आता मला हे सुरू होऊ दे शूट माझं. So back of the head तिची तयारी स- सुरू आहे. So I am really excited नवऱ्याबरोबर पहिली संक्रांत सेलिब्रेट करायला, हळदी कुंकू. मला इन जनरल ह्या सगळ्या गोष्टी आवडतात, त्यामुळे I am also excited. नवीन साडी आणि हलव्याचे दागिने आणि सगळ्या फोटोशूट वगैरे. <laughs>
आता राजची कितवी संक्रांत असेल ही स- खऱ्या आयुष्यात?
पाचवी सहावी, हां हां.
पण अ, संक्रांत छान सेलिब्रेट केले, लाडू वगैरे बनवणं किंवा हलव्याचे दागिने बायकोसाठी रेडी?
नाही नाही नाही, असं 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 नाही करत आहे आम्ही काहीच. <laughs> मी पण मगाशी आता ऐकलं तेव्हाच मला असं झालं, ओ my God. <laughs> नाही, असं नाही करत काही. पण ऑब्व्हियसली प्रेम तितकंच असतं, गोडवा तितकाच असतो. अ, ह्या सगळ्या गोष्टी जरी नसल्या अ, तरी सण हा सणासारखाच साजरा होतो. हॅपीनेस हा तितकाच असतो. अ, तर बेसिकली हॅपी असणं महत्त्वाचं आहे. तर आम्ही खूप खुश असतो आमच्या आमच्या सणामध्ये.
अर्थात. पण आता अर्थात संक्रांत म्हटल्यानंतर तिळगुळ बनवणं आलंच, लाडू बनवणं आलंच. खऱ्या आयुष्यात लाडू बनवून झाले. तुझी तर पहिली वेळ असणार आहे, सासू परीक्षा घेणारच आहे चांगली. पण तुझं काय, तू ह्याच्या आधी थोडंसं बनवायचा प्रयत्न केला?
हां, लहानपणी घरी असताना आई अशी काही काही हे गरम केलं ते असं एक अ, पाण्यामध्ये गुळ टाकून तसं तार झाली का काय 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 बघायचं, तार असं काहीतरी बघायची. मग ते असताना आम्ही बाजूला बसलेलो असायचो. फक्त मला ती बोलायची, तू मागे हो, गोंधळ घालू नकोस. त्यामुळे मी साईडला असायचो. एकदाच प्रोसेस सुरू झाली, ते असे लाडू बनवायला सुरू झाले की मग मी एंट्री एंट्री घ्यायची माझी. पहिला टेस्ट करून बघायचा, मग दुसरा बघायचा, <laughs> मग टेस्ट करत संपवायचं. मग आई बोलायची, तू मागे हो, चल मी बनवते. असे अशी मजा असायची लहानपणी.
स्वरदाचं यावेळेला काय म्हणजे सासूला इम्प्रेस करायचं आहे, त्याच्यामुळे मस्त तयारी झाली लाडू वगैरे बनवायची, आईकडे असताना बनवले?
कधीच नाही. लग्नानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. <laughs> मी अ, कधीच स्वयंपाक केला नाही. बट आता लग्नानंतर हळूहळू नवऱ्यासाठी, मग सासू सासऱ्यांसाठी, मग नंदेसाठी असं काही काय काय हळूहळू गोष्टी शिकले आणि करत गेले. तर पहिल्यांदा पहिली वेळ माझी लाडू करायची, त्यामुळे पाक हो हो अगदीच अगदीच.
म्हणजे प्रयोग होणार आहे नवऱ्यावर.
आतापर्यंत खूप प्रयोग झाले त्याच्यावर विचारावर. आता हा एक पुन्हा एकदा नव्याने प्रयोग आहे.
ओके. पण तरी आता राज मला सांगेल काय काय बनवतात लाडू अ, बनवताना?
<laughs>
आता आईला बघितलंयस ना लाडू बनवताना?
तीळ, ऑब्व्हियसली तिळगुळाचा आहे, तिळगुळ, गुळ, अ, शेंगदाणे, I hope enough आहे इतकं. ऑब्व्हियसली इतकंच असेल.
स्वरदाला काय ॲड करायचंय? काय ॲडिशनल असेल असं वाटतंय?
अ, वेलची अ, वेलचीबरोबर समजा अ, खारीक पूड वगैरे घातली तर अगदीच पौष्टिक करायचं असतील तर असं हां.
अच्छा, हां, डाएट <laughs>
डाएट.
बरं, एका वेळेला किती लाडू खाऊ शकतात? आत्ता जर खायचे असेल तर एका वेळेला किती लाडू खाल?
कॅपॅसिटी खूप, पण खात नाही. <laughs> खाऊ शकतो, खूप खाऊ शकतो. अं, निदान सात आठ तरी जातीलच. इथे बघितलं छोटे छोटे आहेत, जास्त मोठे नाही आहेत. अं, जातील पण नाही खायचे. <laughs>
स्वरदा?
दोन. हो.
पण काय डाएटमुळे की?
नाही, इन जनरल गोड नाही आवडत एवढं, त्यामुळे दोन.
बरं, मुलं म्हटल्यानंतर आणि संक्रांत असल्यानंतर पतंग उडवणं हे आलंच. सो तो कधी कल्ला केला मित्रांसोबत कॉलेजमध्ये असताना किंवा नंतर?
हो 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 शाळेत असताना खूप कल्ला केलाय पतंग उडवण्याचा, हात कापून घेण्याचा अं, आणि दंगा दंगा फक्त दंगा असायचा. आणि ह्याची सुरुवात खूप आधीपासून व्हायची. जेव्हा मार्केटमध्ये पतंग दिसायचे तिथूनच रोज सकाळी म्हणजे किंवा शाळेतून घरी येताना आईला पतंग पाहिजे, पतंग पाहिजे, आज नाही, आज नाही, उद्या नाही, उद्या नाही करत. मग काहीतरी पप्पांसोबत बाहेर जायचं, मांजा हवा आहे, मग तो असा गुंडाळत गुंडाळत <laughs> मग एक दिवस थोडंसं असं कापून घ्यायचं. मग म्हणा बाबा फिरकी लागते, फिरकीशिवाय काय होत नाही पप्पा, मग फिरकी आणायची. तर हे सगळे उद्योग चालायचे आणि खूप मित्रांसोबत पतंग उडवले, खूप मजा केली आहे. अ, इथेच कांदिवलीमध्ये चाळीत आमच्या, त्यामुळे खूप आठवणी आहेत तिथल्या.
आणि यावेळेला मग अ, उडवणार आहेस मित्रांना एकत्र गोळा करून का काय?
अ, नाही होत ह्या सगळ्या गोष्टी, इच्छा खूप असते पण सगळे आपापल्या कामात बिझी असतात. अ, तर ह्यावेळी I think आपण व्हॉट्सॲपवर आम्ही पतंग उडवू बहुतेक. <laughs>
पण माझ्या मते आज स्टार प्रवाहाचा हा जो इव्हेंट आहे या निमित्ताने कदाचित तुम्ही जेवढे लीड आर्टिस्ट एकत्र आला आहात तेवढे मिळून तरी आज ते कदाचित एन्जॉय करण्याचा प्रयत्न करा.
डेफिनेटली. आणि ह्या स्टारचे खूप खूप आभार, स्टार परिवाराचे, अ, कारण प्रत्येक वेळी असा ज्या गोष्टी आम्हाला आमच्या आयुष्यात नाही करत, म्हणजे वेळच नाही मिळत किंवा ऑब्व्हियसली सगळेच बिझी असतात, पण त्या काही गोष्टी आम्हाला असं एक परिवार म्हणून इथे साजऱ्या करता येतात, तर त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार.
आज अ, तेजूला किती मिस करतोस?
ऑब्व्हियसली जसं कॉलेज किंवा शाळा संपते, आपला एक मित्र पुढच्या बॅ बॅचमध्ये जातो, तर आपल्याला एक आठवणीत राहते, पण प्रोसेस पुढे चालू राहते, शो मस्ट गो ऑन. तर ऑब्व्हियसली मिस करतोय, पण एन्जॉय पण करतोय. नवीन गोष्ट आहे, अ, इथे नवीन मित्र आहेत, तर एन्जॉय करतोय.
बरं, मालिकेत काही संक्रांत वगैरे अशी पाहायला मिळणार आहे का? आणि सो तसा काही ट्विस्ट आहे मालिकेत?
अ, आहे, पण काय आहे ते मलाही माहीत नाही आहे. <laughs> शूट उद्या करणार आहोत आम्ही, त्यामुळे आयडिया नाही आहे अजूनपर्यंत. पण इतकं कळलं आहे की मकर संक्रांतीचा काहीतरी शूट करायचं आहे, ते आता कशा पद्धतीने असेल ते उद्या कळेल.
मुक्ता लाडू बनवता बनवता त्याच्यात स्वरदा उतरणार आहे असं मला वाटतंय ना?
अ, ते अजून माहीत नाही, कारण मी पण पहिल्यांदाच बनवणार आहे.
आणि राजवर प्रयोग होणार आहे.
सहीवर पहिला प्रयोग करणार आम्ही.
हो, साईवर पहिला प्रयोग करणार आहे आम्ही.
<laughs>
सो मकर संक्रांती
दुधाचे दात गेले.
लहान मुलं आहेत अर्थात, त्याच्यामुळे तो दंगामस्ती असेलच आणि ते पतंग उडवण्याचे सीन आम्हाला कदाचित छान प्रकारे पाहायला मिळतील I hope मालिकेतही. सो बघूया. आणि नवीन मुक्ताचं स्वागत आहे आणि खूप खूप शुभेच्छा आहेत आणि मकर संक्रांतीच्या पण शुभेच्छा.
Thank you so much, thank you.
Thank you, thank you तुम्हाला पण.